ला नीना म्हणजे काय हा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल. ला नीना हा एल निनो सदर्न ऑसिलेशन म्हणजेच ENSO या हवामानाचा चक्राचा एक भाग आहे. हे एक नैसर्गिक हवामान घटना आहे, ज्यामध्ये मध्य आणि पूर्व प्रशांत महासागरातील समुद्राच्या पृष्ठभागावरील पाण्याचे तापमान सरासरीपेक्षा कमी होते. या काळात व्यापारी वारे अधिक वेगाने वाहतात, ज्यामुळे थंड आणि पृष्ठभागावर येते. पॅसिफिकमधील हवामानाचा नमुना बदलतो. यामुळे जगभरातील हवामान आणि पर्जन्यमानावर परिणाम होतो. ला निनामुळे थंड पाण्याची वाढ होते, ज्यामुळे पाण्यालगतची हवा थंड होते आणि जागतिक तापमानावर काही प्रमाणात नियंत्रण राहते. अमेरिकेच्या हवामान विभागाने सप्टेंबर 2025मध्ये ला निना वॉच जारी केला आहे. ला निनाच्या प्रभावासह मानवनिर्मित हवामान बदलांमुळे हवामानात अनपेक्षित बदल होऊ शकतात. त्यामुळे या हवामानाचा नेमका परिणाम कसा होईल हे सांगणे थोडे अवघडच आहे. जागतिक तापमानात वाढ होत असताना ला निनामुळे समुद्राचे पाणी थंड राहते, त्यामुळे काही प्रमाणात तापमानवाढीवर नियंत्रण राहते. डिसेंबर 2025 ते फेब्रुवारी 2026 या काळात ला निनाचा प्रभाव दिसून येण्याची शक्यता आहे, ज्यामुळे भारतातील हवामानावर महत्त्वाचे बदल अपेक्षित आहेत. हवामान तज्ज्ञांनुसार 2025च्या अखेरीस ला निनाची शक्यता 71%पर्यंत आहे. अमेरिकेच्या राष्ट्रीय हवामान सेवेने 9 ऑक्टोबर 2025 रोजी ला निनाची स्थिती डिसेंबर 2025 ते फेब्रुवारी 2026 पर्यंत कायम राहण्याची शक्यता वर्तवली आहे. महाराष्ट्रासारख्या राज्यांमध्ये या बदलाचा विशेष परिणाम होऊ शकतो. तर महाराष्ट्रावर संभाव्य परिणाम पण थोडक्यात पाहूया. ला निनाच्या काळात महाराष्ट्रात आणि इतर दक्षिण व पूर्वेकडील राज्यांमध्ये थंडीचे प्रमाण वाढते. या हिवाळ्यात महाराष्ट्रातील तापमानात घट होऊन कडाक्याची थंडी पडण्याची शक्यता आहे. ला निनामुळे हिमालयाच्या पर्वतरांगांमध्ये जास्त बर्फवृष्टी होते. त्यामुळे उत्तरेकडील थंड वारे महाराष्ट्रासह मध्य भारताच्या दिशेने वाहत, त्यामुळे थंडीची लाट येऊ शकते. ला निनामुळे भारतात मान्सूनचा पाऊस चांगला होतो. त्यामुळे काही वेळेस मान्सूनच्या काळातही काही भागात जास्त पाऊस पडतो. महाराष्ट्रात कमी पर्जन्यमान असलेल्या मराठवाडा आणि विदर्भ या भागांना त्याचा जास्त फायदा होऊ शकतो, कारण यामुळे दुष्काळाची शक्यता कमी होते. ला निनामुळे चांगल्या पर्जन्याची शेतीला फायदा होतो. थंडी वाढल्यामुळे गहू, हरभरा आणि मोहरीसारख्या रब्बी पिकांना फायदा होऊ शकतो. संशोधनानुसार ला निनामुळे गंगा मैदानातील भाताच्या उत्पादनात वाढ झाल्याचे दिसून आले आहे. जास्त पाऊस झाल्यास ऊसासारख्या पिकांना धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी पुराचा प्रतिकार करणाऱ्या पिकांचा जातीचा वापर करणे आणि पाण्याचा चांगला निचरा करण्यासाठी व्यवस्था करणे. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.